नमस्कार, मी कोमल. आज आपण कांद्याचे पात कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कांद्याची पात स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी मी मसूरची डाळ घेतलेली आहे भिजवून आणि लसूण आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे मी. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची मिक्सरला बारीक जरी करून घेतली तरीसुद्धा चालेल, त्याने जास्त तिखटपणा येतो भाजीला मिक्सरला बारीक करून मिरची टाकल्यामुळे. पण मी कटच करून घेतलेली आहे मिरची. आता इथं मी कढई घेतलेली आहे, गॅस चालू करून घेऊया आपण. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तेल टाकून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेऊया आपण. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आपली बारीक मुगाची डाळ जरी भिजवून टाकली किंवा शेंगदाण्याचं कूट जरी टाकून बनवलं कांद्याच्या पातीत तरीसुद्धा छान लागते कांद्याची पात. गरम गरम भाकरीसोबत अगदी छान लागते. तेल छान गरम झालं की मग त्याच्यात आपण लसूण वगैरे टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकून बघूया आपण तेल गरम झालं आहे का ते. तर तेल गरम झालं आहे इथं आपलं. तर थोडीशी मोहरी टाकते मी. मोहरी छान तडतडली की मग त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूया. तर जिरं टाकूया थोडंसं. अगोदर लसूण टाकून घेऊया. लसूण भरपूर घेतलेला आहे मी. तर हिरवी मिरची पण टाकून घेऊया आपण. मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. हलकासा रंग चेंज झालेला आहे लसणाचा. आता आपण कांद्याची पात टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
आत्ता दिसताना जरी भरपूर दिसत असली पात तरी ज्यावेळेस ती वाफलेल त्यावेळेस अगदी थोडीशी होऊन जाते. तर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आपल्याला पहिल्यांदा पात तेलामध्ये. मला तर कांद्याची भाजी, कांद्याची पात खूप आवडते. पातीला छोटे छोटे कांदे असतात ते सुद्धा मी कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजीसोबत छान लागतात, त्यामुळं मी कांदे सुद्धा घेते. खूप असे मोठे नाही पण अगदी छोटे छोटे असणारे कांदे सुद्धा घेतले की भाजीला छान टेस्ट येते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण याच्यात ही मसूर डाळ जी भिजवून घेतलेली आहे ती टाकून घेऊया. आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया कांद्याची पात आपली. पात धुताना अगोदर धुवून नंतर कट करायची. कट करून धुतल्यानंतर काय होतं, कांद्याला पाणी सुटतं लगेच, त्यामुळं भाजी खूप अशी पाणी म्हणजे जास्त झाल्यासारखी मऊसर जास्त शिजते. त्यामुळं काय करायचं, अगोदर कांद्याची पात व्यवस्थित धुवून घ्यायची, ती छान अशी झाडून घ्यायची आणि नंतर कट करायची. थोडीशी चिमटभर हळद टाकते मी त्याच्यामध्ये. भाजीला छान रंगसुद्धा येतो याच्यामुळे, त्यामुळे मी थोडीशी हळद टाकते. आणि दोन चमचे खोबऱ्याचं कूट टाकते मी याच्यामध्ये. आणि परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी न टाकता अगदी वाफेवरती शिजवून घ्यायची आपल्याला ही कांद्याची पात. तुम्ही बघू शकता किती छान दिसतीये. ज्यावेळेस आपण तेलामध्ये अगोदर कांद्याची पात टाकली त्यावेळेस कढई भरून होती, आता जशी ती वाफलेल तशी ती कमी होत जाते.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून ह्याला वाफलून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. लगेच मीठ टाकायचं नाही, कारण की पाणी सुटलं जातं लगेच भाजीला आणि भाजी अशी मऊसर जास्त म्हणजे पाणी वगैरे झाल्यासारखी गिजगी होते. त्यासाठी भाजी आपल्याला हे मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं अशीच वाफलून घेणार आहे कांद्याची पात. तर एकदा झाकण काढून आपण पात छान अशी मिक्स करून घेऊया. खाली लागली नाही पाहिजे आहे. मसूर डाळ लगेच भिजवून घेतली की लगेच अशी शिजली जाते ती, जास्त असं भिजवावं किंवा शिजवावं लागत नाही त्याला. तर हे बघा, अगदी झटपट तयार होते ही कांद्याची पात आणि भाकरीसोबत खायला अगदी छान लागते. याला झाकण ठेवून परत आपण दोन तीन मिनटं शिजवून घेऊया. तर आता आपण परत एकदा कांद्याची पात छान अशी मिक्स करून घेऊया आणि आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. थोडीशी सुकी सुकी झाली आहे बघा ही भाजी. आता भाजी आपली शिजत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घेऊया. तुम्ही चवीनुसार मीठ टाका त्याच्यामध्ये आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटात तयार झाली आहे आपली ही कांद्याची पात. मला तर भातासोबत सुद्धा ही कांद्याची पात खायला खूप आवडते. हे बघा, अगदी छान दिसतीये. आणि थोडंसं दोन चमचे मी मोठं असं शेंगदाण्याचं कूट बारीक केलं आहे, ते या कांद्याच्या पातीत टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर मी मोठं मोठं कूट हे शेंगदाण्याचं असं बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं कूट टाकून घेते मी आणि छान असं मिक्स करून घेऊया.
इथं तयार आहे आपली गरमागरम कांद्याच्या पातीची भाजी. हे बघा किती सुरेख दिसतीये, खायला सुद्धा अगदी पौष्टिक अशी आपली कांद्याची पात तयार आहे. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा कांद्याची पात बन ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती भाजी ते.